नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य कऱ्हामाई केसरी पर्व दुसरे मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आले, तसेच निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा आणि नवमिंद केसरी bakasur आज पाळणार होते अशी अपडेट होती. आणि मित्रांनो, आज हा पायरा 100% झाला होता आणि आज मोहिल शेठ धुमाल यांची चिठ्ठी निघाली होती गट क्रमांक 11मध्ये आणि जबरदस्त असा गाडीला स्पीड लागला. आणि आधीसुद्धा ही गाडी पळाली आहे, तेव्हा तेव्हा ही गाडी फायनलमध्ये राहिली आहे. चांगला असं स्पीड होतं या गाडीला. आणि तसंच मित्रांनो, निंबाळकर सर यांची पण इच्छा असायची की bakasur आणि सर्जासोबत पळावे. तर मित्रांनो, सेमीमध्ये नक्की कोणत्या सेमीमध्ये गाडी लागेल ही अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की देईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपलं माहितीच आहे की आत्ता bakasur कोकणात आला होता आणि एक दोन दिवस bakasurने आराम केला असेल आणि पुन्हा एकदा मैदानात येऊन खुला असा गटपास त्याने सुद्धा केला आहे, त्याचंसुद्धा खूप कौतुक. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.